ऊसतोड मजूर पत्नीची हत्या प्रकरणी दडपिपरी येथून फरार आरोपी जेरबंद करण्यात आलाय. शिरूर तालुक्यातील गणेगाव खालसा येथे लग्नाला जाण्यास नकार दिलेल्या कारणावरून पत्नीचा खून करून फरार झालेल्या आरोपी याला पकडण्यासाठी मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. आरोपी हा त्याच्या मूळगाव असणाऱ्या चाळीसगाव तालुक्यातील दडपिपरी येथे येणार असल्याची माहिती मिळताच नंतर रांजणगाव पोलीस पथक वेषांतर करून सापळा लावून या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. मोठ्या शितापीनं त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे, जेरबंद केलंय. दडपिपरी येथून पोलिसांनी ही थेट कारवाई केली आहे. ऊसतोड मजूर पत्नीची हत्या प्रकरणी या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. ऊसतोड मजूर पत्नीची हत्या केल्यानंतर हा आरोपी फरार झालेला होता आणि त्यानंतर या आरोपीला पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या. ऊसतोड मजूर पत्नीची हत्या प्रकरणी दडपिपरी येथून फरार आरोपीला जेरबंद करण्यात आलेला आहे. पोलिसांनी ही कारवाई केली आहे.